नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या मराठी चित्रपट दुनियामध्ये. आज आपण जुलै महिन्यात मराठीत नवीन येणारे कोणते चित्रपट आहे हे पाहणार आहे. पण त्याआधी एक विनंती, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर जुलैच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच पाच जुलैला दोन मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. पण या दोन्ही चित्रपटांबद्दल फारसं कोणाला माहीत नाही. पाच जुलैला विषय हार्ड आणि रांगडे हे दोन सिनेमे रिलीज होत आहेत. विषय हार्डमध्ये पर्णा पेठे, सुमित हे मुख्य भूमिकेत आहे, तर रांगडा हा सुद्धा पाच जुलैला रिलीज होतोय. या चित्रपटात भूषण शिवतारे आणि मयुरी नवहारे मुख्य भूमिकेत आहे. खरं तर या चित्रपटांबद्दल कुणालाही फारसं माहीत नाही. तुम्ही या चित्रपटांचे टीजर आणि ट्रेलर नक्की पहा. तुमच्या जवळच्या सिनेमागृहात हे चित्रपट लागले तर नक्की पहा. पुढच्या आठवड्यात म्हणजेच बारा जुलैला स्वप्नील जोशींचा बाईगा हा चित्रपट सिनेमागृहात प्रदर्शित होणार आहे. चित्रपटात मुख्य भूमिकेत आहे स्वप्नील जोशी, सागर करंडे, प्रार्थना बेहेरे आणि इतर कलाकार. या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत पांडुरंग जाधव आणि निर्माते आहेत नितीन वैद्य, आशिष अग्रवाल आणि O M G media venture. हा एक मोठा चित्रपट आहे. त्याच्या पुढच्या आठवड्यात म्हणजेच एकोणीस जुलैला डंका हरिनामाचा हा सिनेमा रिलीज होणार आहे. या चित्रपटात मुख्य भूमिकेत आहे अनिकेत विश्वासराव आणि किरण गायकवाड. तर लेखक आणि दिग्दर्शक आहेत श्रेयस जाधव. त्याच्या पुढच्या आठवड्यात म्हणजे सव्वीस जुलैला गणपती घरात हाच मराठी चित्रपट रिलीज होणार आहे. तर हे आहेत काही मराठी सिनेमे जे लवकरच रिलीज होणार आहे. पण यातील कोणत्या चित्रपटाबद्दल लोकांना किंवा प्रेक्षकांना माहीत नाही ना कोणत्या प्रकारचं प्रमोशन. कारण मराठी कलाकार किंवा मराठी सिनेमा मेकर चित्रपट तयार करतात पण त्याची मार्केटिंग व्यवस्थित करत नाही, लोकांपर्यंत चित्रपट पोहोचवतच नाही.